नोव्हेंबर महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत विक्रमी जागा जिंकत महायुतीनं राज्यातील सत्ता कायम राखली होती. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. मोठ्या बहुमतासह तिसऱ्यांदा राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळवल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे धडाक्यात कामाला सुरुवात करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र त्याच दरम्यान नऊ डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाल्याची घटना समोर आली. या प्रकरणात सुरुवातीच्या तपासात झालेली हलगर्जी आणि त्याला काही प्रमाणात मिळालेला जातीय रंग यामुळे हे प्रकरण अधिकच चिघळलं. त्यातच santosh deshmukh यांची हत्या करणारे आरोपी हे सरकारमधील मंत्री dhananjay munde यांचे निकटवर्ती असल्याचं समोर आल्यानंतर विरोधी पक्षांसह समाज माध्यमातून dhananjay munde आणि राज्य सरकार विरोधात आक्रमक भूमिका घेतली गेली. दबाव वाढल्यानंतर तपासाला वेग येऊन या प्रकरणात walmik karad सह इतर काही आरोपींवर अटकेची कारवाई झाली. मात्र या प्रकरणाचा निष्पक्षपातीपणाने तपास व्हावा यासाठी आरोपींशी निकटचा संबंध असलेल्या dhananjay mundeंचा राजीनामा घेण्यात यावा या मागणीवर विरोधी पक्ष, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि सरपंच santosh deshmukh यांचे नातेवाईक ठाम आहेत. मात्र असं असलं तरी dhananjay munde यांनी अद्याप राजीनाम्याबाबत कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही. तसेच आरोप सगळ्यांवर होतात, पण त्या आरोपांमध्ये तथ्य आहे की नाही हे समोर आल्याशिवाय राजीनामा मागणं योग्य नाही, अशी भूमिका अजित पवार गटाचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली आहे. त्यामुळे कितीही आरोप झाले तरी dhananjay munde हे नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही आहे. त्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत राज्यात कोणकोणत्या मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आरोप झाल्यानंतर नैतिकतेचा विचार करून आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे याचाच आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकशाही आणि संसदीय राजकीय परंपरांमध्ये नैतिकतेला फार महत्व आहे. जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आणि सरकारमध्ये महत्वाची पदं भूषवणाऱ्या व्यक्तींचं चारित्र्य स्वच्छ असावं, त्यांच्यावर कोणतेही आरोप नसावेत असं मानलं जातं. महत्वाच्या पदावर असताना एखादा आरोप झाल्यास संबंधित व्यक्तीने नैतिकतेला धरून राजीनामा द्यावा असे संकेत आहेत. पूर्वीच्या काळात असे आरोप झाल्यावर मोठमोठ्या नेत्यांनी पदं सोडल्याची उदाहरणं राजकीय इतिहासामधून समोर येतात. एका रेल्वे अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारत रेल्वे मंत्रीपद सोडणाऱ्या माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचं उदाहरण तर प्रत्येक वेळी दिलं जातं. मात्र मागच्या काही काळापासून राजकारणातून अशी नैतिकताच हरवत चालल्याचं चित्र आहे. त्यामुळे अनेकदा कितीही आरोप झाले तरी नेते मंडळी ही आपल्या पदाचा राजीनामा द्यायला बघत नाही. तरीही कधी कधी जनमताचा रेटा आणि सामाजिक दबाव यामुळे मंत्र्यांचा राजीनामा मुख्यमंत्री किंवा पक्षश्रेष्ठींकडून घेतला जातो. आता मागच्या काळात आरोप झाल्यानंतर नैतिकतेच्या कारणास्तव राजीनामा देणाऱ्या मंत्री आणि मुख्यमंत्र्यांची उदाहरण आपण पाहूयात. याबाबत हल्लीच्या काळात आरोप झाल्यानं नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा लागलेले मंत्री म्हणजे संजय राठोड.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना तेव्हाच्या शिवसेनेकडून राज्य सरकारमध्ये मंत्री असलेल्या संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाण नावाच्या तरुणीने केलेल्या आत्महत्येच्या प्रकरणावरून आरोप झाले होते. तसेच विरोधी पक्ष राठोड यांच्या विरोधात कमालीचा आक्रमक झाला होता. त्यामुळे संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळातच तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस अधिकारी परमबीर सिंग यांनी शंभर कोटींच्या वसुलीवर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर अनिल देशमुख यांच्या विरोधात विरोधी पक्ष आक्रमक झाले होते. तसेच या प्रकरणी केंद्रीय तपास यंत्रणांनी पाश आवळल्यानं देशमुख यांच्यावर अटकेची टांगती तलवार होती. त्यावेळी अनिल देशमुख यांनी नैतिकतेच्या कारणास्तव गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर अनिल देशमुख यांच्यावर केंद्रीय तपास यंत्रणांनी अटकेची कारवाई केली होती. तसेच ते बराच काळ तुरुंगात होते. देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात राज्यात महायुतीचं सरकार असताना या सरकारमधील ज्येष्ठ मंत्री एकनाथ खडसे यांच्या विरोधात जमीन घोटाळा प्रकरणी आरोप झाले होते. त्यानंतर विरोधकांनीही एकनाथ खडसे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. तर भाजपामधूनही एकनाथ खडसे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव आणण्यात आला होता. त्यानंतर नैतिकतेच्या मुद्द्यावरून एकनाथ खडसे यांनी राजीनामा दिला होता. सध्या राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांच्यावर राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार सत्तेवर असताना सिंचन घोटाळा प्रकरणी गंभीर आरोप झाले होते. त्यावेळी विरोधी पक्षांनी अजित पवार यांच्या विरोधात जोरदार आघाडी घेतली होती. त्यानंतर अजित पवार यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. मात्र अल्पावधीतच अजित पवार यांनी पुन्हा एकदा मंत्री म्हणून राज्य सरकारमध्ये पुनरागमन केलं होतं. आरोप झाल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेल्यांच्या यादीत महाराष्ट्राच्या काही मुख्यमंत्र्यांचाही समावेश आहे. त्यात माजी मुख्यमंत्री आणि सध्या भाजपाचे खासदार असलेल्या अशोक चव्हाण यांचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल. अशोक चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री असताना दोन हजार दहा मध्ये मुंबईतील आदर्श गृहनिर्माण सोसायटीचा घोटाळा उघडकीस आला होता. तेव्हा सैनिकांसाठी उभारण्यात आलेल्या सोसायटीमध्ये अशोक चव्हाण यांच्या नातेवाईकांचे फ्लॅट असल्याचेही समोर आले होते. त्यानंतर विरोधी पक्षांनी अशोक चव्हाण यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. तसेच त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली होती. चौबाजूंनी दबाव वाढल्यानंतर अखेर काँग्रेसच्या नेतृत्वानं अशोक चव्हाण यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अशोक चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र या राजीनाम्यानंतर अशोक चव्हाण यांची राजकीय कारकीर्द मात्र फारशी बहरली नाही. नैतिकतेच्या आधारावर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनीही एकाच वेळी राजीनामा द्यावा लागल्याची घटना महाराष्ट्राच्या राजकारणात एकदा घडली आहे. दोन हजार आठ मध्ये सव्वीस नोव्हेंबर रोजी मुंबईत झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आर आर आबा पाटील यांनी बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे हो जाते हैं असं विधान केलं होतं. तर तणावाच्या परिस्थितीत या विधानामुळे चौफेर टीका झाल्यानं आर आर आबा पाटील यांना नैतिकतेच्या आधारावर पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर या दहशतवादी हल्ल्यानंतर ताज हॉटेलची पाहणी करण्यात जाताना अभिनेता असलेला मुलगा रितेश देशमुख आणि दिग्दर्शक रामगोपाल वर्मा याला सोबत नेल्यानं तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनाही नैतिकतेच्या मुद्द्यावर पद सोडावं लागलं होतं. याआधी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देण्याचं उदाहरण म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहावं लागेल. विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत असलेल्या आघाडी सरकारमध्ये छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद सांभाळत होते. दरम्यान त्यावेळी गाजत असलेल्या तेलगी मुद्रांक घोटाळ्यात छगन भुजबळ यांचंही नाव समोर आले होतं. त्यामुळे छगन भुजबळ यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र त्यानंतर काही काळाने छगन भुजबळ हे पुन्हा मंत्रिमंडळात परत आले होते. वर उल्लेख केलेली सर्व उदाहरणं ही एकविसाव्या शतकातील आहेत. त्याआधी अनेक मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पदाचा राजीनामा द्यावा लागल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यात शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये एम डी परीक्षेतील आपल्या मुलीचे मार्क्स वाढवून घेण्याबद्दल झालेल्या कोर्ट केसमध्ये मुंबई उच्च न्यायालयानं त्यांच्यावरती कडक ताशेरे ओढल्यानंतर नैतिकतेच्या आधारावर आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. तर आपल्या धडाकेबाज निर्णयांसाठी प्रसिद्ध झालेले बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सिमेंट घोटाळा प्रकरणी आरोप झाल्यानंतर नैतिकतेच्या मुद्द्यावरून राजीनामा दिला होता. एकूणच वरील उदाहरणं पाहिल्यावर केवळ आरोप झाला म्हणून कुठल्या मंत्र्यानं स्वेच्छेनं राजीनामा दिल्याची घटना ही क्वचितच घडलेली आहे. बाकी सर्व प्रकरणात वातावरण तापून त्याची झळ सरकार आणि पक्षाला बसू लागल्यावर पक्षश्रेष्ठींनी आदेश दिल्यावरच राजीनामा दिला जातो. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींसोबत असलेल्या संबंधांमुळे राजीनाम्यासाठी दबाव येत असलेले dhananjay munde हे नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देतात का, पदावर कायम राहतात, हे पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.